हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस, शनिवार शके एकोणीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्व भाद्रपदा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून अठरा मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटानंतर वरियान योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे चार वाजून एकावन्न मिनिटानंतर परीघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी नऊ वाजून दहा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून सोळा मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाते जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे व्यतिपात योगे कौलव करणे षष्ठी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संकल्पतेसाठी तर आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपलं जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा या विधीसाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, आठ, दहा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, दहा, एकोणावीस, एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, बारा, वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, एकोणावीस, वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा, सतरा, एकोणावीस, एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दहा, वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, नऊ आणि सोळा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी नसेल, मिळत नसेल तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्याचे फायदा आपल्याला काही एक होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, षष्टी श्राद्ध कर्म आहे. आपले पितर जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तर मग आपण त्यांच्या नावे पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करायचे आहे विधिवत. अपराह्न काळामध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. रात्री आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत घबाड योग आहे मित्रांनो. हा घबाड योग आपल्याला अनुभव घेऊन पाहायचा आहे की आपल्याला किती फायदा होतो आप एखादे काम केल्यानंतर. ते आठ वाजून सोळा मिनिटापर्यंतच हा घबाड योग आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता या वेळेपर्यंत, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, नाहीतर तुम्हाला दोष लागण्याची शक्यता राहते मित्रांनो. राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, कारण राहू अत्यंत प्रभावी असल्याने या काळामध्ये तो कामे बिघडवतो मित्रांनो. आपल्याला जर यश हवे असेल आपल्या कामात तर इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो सात जानेवारी पर्यंत वक्री असणार आहे. त्यानंतर तो मार्गी होऊन परत पहिल्यासारखा स्तंभी होऊन, क्षमा करा, सात जानेवारीपर्यंत तो वक्री राहणार आहे. त्यानंतर स्तंभी होऊन तो परत पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. आता या वक्रीपणाचे फळ गुरु कसा देणार आहे आपल्याला, तर आपल्या कुंडलीशी जसा तो संबंधित आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ तो आपल्याला प्रदान करणार आहे. ज्या कुंडलीच्या ज्या घरामध्ये तो बसलेला आहे तिथून ज्या घरावर तो दृष्टी टाकतो आहे त्या घरांचेच तो फळ प्रदान करणार आहे मित्रांनो, हेही लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.